नमो बुद्धाय, जय भीम. मला YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सगळीकडे चालू आहे सध्या दसऱ्याची साफसफाई. तर तेच आता मला घरी थोडंसं काम सुरूच आहे साफसफाईचं, पण मी कंटिन्यू करत नाही. थोडं काम करून मी रिलॅक्स करतो, कारण प्रेग्नेंट असल्याकारणानं मला एवढे कामं होत नाहीत. आणि शिवाय दुसरे कामं जर करायचे म्हटले, म्हणजे एकसाथ जर सगळे कामं करायचे म्हटले तर मला एकूण होत नाही. आणि आशुले पाहणं असते, घरचे कामं असतात काही, आणि शिवाय हे दसऱ्याची जे साफसफाई असते ही असते. तर आज जास्त काही व्हिडिओमध्ये नाही, फक्त तुमच्यासोबत काही बोलायचं होतं म्हणून व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर कसं आहे, 555 सबस्क्रायबर झाले, त्याच्यासमोर सबस्क्रायबर येत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत, काय झालं काय नाही काही समजत नाही. त्याच्यानं थोडीशी हिंमत खचल्यासारखी झाली, हिंमत कमी झाल्यासारखी झाली की खरंच वाढतीन की नाही वाढतीन. कारण जेवढा watch time झाला होता मला 2000पेक्षा जास्त झाला होता, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त मला watch time झाला होता. पण ते आता कसं जे मागचे व्हिडिओ होते मला त्या ज्याला एक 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 वर्ष पूर्ण झालं, तर ते ज्या ज्या व्हिडिओला एक एक वर्ष पूर्ण झालं त्या त्या व्हिडिओचे जेवढे व्ह्यूज होते ते कट होत चालले का असं मला काही समजत नाही आहे. कारण मला जो watch time आहे तो सध्या कमी कमी होत चालला, म्हणजे होता किती आणि झाला किती. मी रोजच्या दिवसाला जर watch time जर पाहिला तर आज म्हणजे 1-2 तास मला वाढलेला नसून तो कमीच होताना दिसू राहिला सध्या तर. म्हणजे कसं आता एखादा व्हिडिओ टाकला मग ठीक आहे बा, मला आजचा watch time 1 तासाचा वाढला किंवा 2 तासाचा वाढला, असं आजपर्यंत माझ्यासोबत होत गेलं. पण आता सध्या असं होऊ राहिलं की 2 तासाचा watch time, 3 तासाचा watch time, 4 तासाचा असं अचानकच कमी कमी होत चालला. तर त्याच्यानं कसं एक हिंमत खचल्यासारखी वाटू राहिली की खरंच आपलं यूट्यूबवर काही करिअर बनीन की नाही बनीन, की असंच आपला टाईमपासच सुरू आहे यूट्यूबवर, असंच एक विचार सुरू आहे फक्त. आणि कोणते कामही करायची इच्छा होत नाही त्या कारणानं, कोणते व्हिडिओ काढायची इच्छा होत नाही आहे. आता कोणी म्हणते शॉर्ट व्हिडिओ टाका, शॉर्ट व्हिडिओनं लवकर व्हायरल होते, पण तो एक व्हायरल व्हायला तेही टाईमच लागते. त्याच्यासोबत जर आपण लाँग व्हिडिओ टाकतो म्हटलं तर ठीक आहे, लाँग व्हिडिओला काही एवढे व्ह्यूज येत नाही, 100-150 व्ह्यूज आले की तिथं मला व्हिडिओ थांबून जाते. शॉर्ट व्हिडिओ टाकला की काही 200, 300, 500, जास्तीत जास्त 1000पर्यंत व्ह्यूज येतात शॉर्ट व्हिडिओले. तिथं मग नंतर बंद पडून जाते, समोर व्हिडिओ जात नाही. हे असं काय सुरू आहे हा प्रॉब्लेम मला काही समजत नाही. त्या कारणानं थोडंसं अपसेट झाली मी. तर आजच्या व्हिडिओत मी फक्त एवढंच तुमच्यासोबत शेअर करणार होती, कारण मला हे गोष्ट सांगायची होती, तुमच्यापर्यंत पोहोचायची होती की मला watch time जो पूर्ण होत होत आला होता, अर्ध्यापेक्षा जास्त झाला होता, तो आता कमी कमी होत चालला. आणि सबस्क्रायबर ते जे आहेत 555 आहेत सध्या, ते सबस्क्रायबर तर वाढत तर नाहीच नाही, पण व्ह्यूज जे होते तेही आता कमी कमी होत चालले. मला watch time कमी कमी होत चालला. आता याबद्दल तुमच्याजवळ काही बेस्ट आयडिया असेल काही तर मला सांगा, कारण मी प्रत्येक व्हिडिओत तुम्ही विचारतो की मला व्हिडिओत काही प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट करून सांगा. पण मलापर्यंत कोणाचीच कमेंट अशी येत नाही. तर तेवढं प्लीज मला मदत करा, तुमच्यासारखं मलाही यूट्यूबवर यायचं आहे. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओत एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.